नमस्कार, मी आगेश दत्ताराम गुरव. आज आम्ही आता आमच्या गावी आलो बेणी बुद्रुकमध्ये आणि ॲक्च्युली लाकडं बन म्हणजे खूप कशी भरतात लाकडाची ती तुम्हाला दाखवतो. एक मिनटं. आणि बाजूला तुम्ही पाहू शकता फणसाचं फणस बघा किती लागले आहेत. फणस कसा दाखव, दिसतात का फणस? इथे वर बघा किती लागलेत. <laughs> तर दाखवतो, लाकडं पण दाखवतो तुम्हाला, तुम्हाला कशी घेऊन जातात, कशी भरतात ते दोन मिनटात दाखवतो तुम्हाला. तुम्हाला बोललो होतो ना फणस, हे बघा हे फणस आहे सगळे. आणि ही इथं लाकडं आहे आपली अशी आहेत. ही लाकडं अशी एकत्र करायची, वेगळी करा म्हणजे पावसासाठी युजफुल होतात. तर ते आपण खूप भरतो, ते दाखवतो तुम्हाला खूप कशी भरली जाते. ही पूर्ण पावसासाठी लाकडं ठेवली जातात अशी पूर्ण एक लेवलमध्ये आपल्याला अशी लाकडं लावावी लागतात ॲक्च्युली. असं गावाकडचं वातावरण. फणस बघा, फणस तर भरपूर धरले त्यावर्षी. फणस फणस फणस, जॅकफ्रूट्स. आणि ही लाकडं आपण आता खोपीत नेऊन टाकतोय. आणि असा आपला पूर्ण अवतार होतो. गावी भारी आहे, सुख आहे बघा. बैल दाखवतो तुम्हाला. इथे असा तात्पुरता बांधला आहे, गोठा आमचा तिकडे आहे पण बैल इथे आहे. हे आपलं गावाकडचं घर.